आपलं नाव?
दत्तात्रय गोविंद लोहार.
राहणार?
सुळगाव.
बरं, आता आता आपल्या हातामध्ये जे ऑल इन वन नावाची जी टॉनिक आहे, ते टॉनिक तुम्ही ह्या ऊसासाठी कधी वापरलं होतं?
त्या उसाला बघा, एक एक फवारणी दोन आणि आळवणी एक दोन वेळा घेतले.
हं. दोन वेळा घेतले.
आणि आणि ही फुटवा झाला आहे बघा या उसाचा.
हां.
बारा आता जवळजवळ फुटवा झाला आहे बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि एक बारा, असं बारा एका गड्ड्याला लावून <clears throat> रोपं रोपं लावलेले आहेत त्याला.
हां. ए हां एक
ब बारा फुटवं झालेले आहे या all in one.
All in one म्हणजे आता तुम्ही ऑल इन वनचे दोन आळवणी, दोन फवारणी केले.
आणि दोन फवारणी घेतल्या.
आज ह्या ऊसाचा पाला काढायला अ, चालू आहे ह्या ऊसामध्ये.
आता पाला काढून चालू आहे, निम्यापर्यंत गेला आहे.
चालू. हां.
आणि आता ही अशा परिस्थिती अशा परिस्थितीत आता ऊस उभा आहे.
बाय. आता ह्या जर पेराची तुम्ही ह्याच्या आधी अ, अशी पेरं ह्या ऊसाला येत होती का, म्हणजे एकसारखी किंवा लांब?
एक जर लहान मोठी असायची, दुसऱ्या औषध वापरलं आम्ही तर लहान मोठी असायची.
हां हां हां.
पण आता सरासरी पेर एकसारखी आहेत बघा ऊसाला.
लहान मग हां, पेरं परत पानाची रुंदी
पानाची रुंदी पण चांगली आहे आणि पेरांची सगळ्या ऊसांची एकसारखी उंची आहे.
चांगली आहे. उंची आहे, काळोखी वगैरे सगळं सगळं चांगलं आहे.
काळोखी वगैरे सगळे चांगले आहे. ऊसाला तेज पण चांगला आहे. आणि परत हे रान आहे, माळ रान आहे, काळवाट नव्हे.
तेज बी चांगलं आहे. माळ, हां हां, माळ रान आहे.
हे महत्वाचा मुद्दा आहे त्यातला.
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की माळ रान आहे.
माळ रान आहे.
बरं, मग आता अ, तुम्हाला काय अ, पुढच्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू शकाल की ह्या औषधाबद्दल?
आता या माळाला एवढा रिझल्ट चांगला आलाय तर काळवाटला शंभर टक्के रिझल्ट येणार, त्यामुळे घ्यायला काय अडचण नाही.
बरोबर.
आम्ही अशी आता जाहिरात करू शकतो त्याविषयी.
हां हां. चालतंय. म्हणजे तुम्ही हे ऑल इन वन औषध वापरून तुम्ही समाधानी आहात.
समाधान आहे, काय अडचण नाही.
चालेल, तुम्ही ह्या कंपनीला माहिती दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.